कोरेगाव तालुक्यातील दहिगाव ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून विहीर खोदून समाजापुढे नवा आदर्श ठेवलाय. कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागातील दहिगाव ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून विहीर खोदून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केलाय. गेले अनेक वर्ष दहिगाव ग्रामस्थ हे पाण्यापासून वंचित होते. गावातील नागरिक हे पाण्यासाठी वनवन भटकंती करताना दिसत होते. यावर तोडगा काढण्यासाठी काही नागरिकांनी पुढाकार घेत विहीर खोदण्याची संकल्पना ग्रामस्थांपुढे मांडली. यावर तत्काळ सर्वांनी होकार देत दुष्काळाला दोन हात करण्याचे ठरवले आणि लगेचच या नव्या संकल्पनेला सुरुवात देखील झाली. दहिगाव ग्रामस्थ या नवीन विहिरीसाठी लगेचच पुढे येऊन लोकवर्गणी जमा करू लागले व लोकवर्गणीतून या नवीन विहिरीचे कामही सुरू झाले. आज पाडव्याचा शुभ मुहूर्तावर विहिरीचे बांधकाम सुरू करण्यात आले. या विहिरीला प्रचंड दुष्काळात देखील पाणी टंचाई भासणार नाही अशा पद्धतीचे पाणी लागल्याने दहिगाव ग्रामस्थ हे मोठ्या प्रमाणात आनंदित झाल्याचे दिसून आले. संपूर्ण गावकऱ्यांमध्ये एक आगळा वेगळा जल्लोष दिसून आला. महाराष्ट्रात दुष्काळ सदृश्य परिस्थिती असताना देखील दहिगाव गावकऱ्यांनी हा घेतलेला आगळा वेगळा आदर्श अगदी वाखाणण्याजोगा म्हणावा लागेल. राजकारण विरहित समाजकारण दहिगाव ग्रामस्थांच्या माध्यमातून दिसून येते आणि याचाच आदर्श कोरेगाव तालुक्यातील अन्य गावांनी घ्यावा. या दुष्काळात देखील विहिरीला लागलेले पाणी हे दहिगाव ग्रामस्थांसाठी एक नवं संजीवनच ठरत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
मी महेश चव्हाण, माजी सरपंच व आत्ता जे असणारे सरपंच, उपसरपंच. तर उत्तर कोरेगावमध्ये पाण्याची अडचण असल्या कारणाने गावाला पिण्याच्या पाण्याची अत्यंत आवश्यकता होती, पाणी कमी पडलेलं. तर त्यासाठी आम्ही लोकवर्गणीतून ही विहीर आम्ही आत्ता खोदकाम पूर्ण केलेलं आहे गेल्या 15 दिवसात आणि तसेच आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर बांधकाम आम्ही आज सुरू केलेलं आहे. तरी सर्वांच्या मते सर्वांनी एकत्र येऊन हा अतिशय पाण्याचा दुर्मिळ <clears throat> जी काय परिस्थिती झाली होती ती दूर करण्याचा सर्व गावांनी एका मताने प्रयत्न करून ते जवळपास आता मार्गी लावलेलं आहे. तरी इथून पुढं पाणी कमी पडेल पिण्यासाठी शक्यता कमीच आहे. बऱ्यापैकी आता पाण्याचा साठा तयार झालेला आहे.
या विहिरीचं कामकाज चालू होत असताना संपूर्ण गाव एका जागेवर झालं आणि या गावानी हा पुढाकार घेऊन शनी लोकवर्गणीतनं लोकसहभागातनं या कामाचं सुरुवात केली. पहिल्यांदा खांदीत कामाला जवळजवळ 4-4.5 लाख रुपये खर्च आला आणि आता इथून पुढं एक 5-1 लाखाचा अंदाज आहे आणि हा पूर्ण निधी हा गावाच्या सहकारातनं सर्वांच्या मार्गदर्शनातून होत आहे आणि ही पिण्याच्या पाण्याची समस्या या गावाच्या एकोप्यातनं पूर्णत्वास जाईल ही अशी आम्हाला आशा आहे.
आज जर उत्तर कोरेगाव परिस्थिती बघितली पाणी टंचाईवर, तर दहेगावलाही अशी पाणी टंचाईची जाणवू लागली होती. तर आमच्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींनी आणि एक आमचे उद्योजक मुंबईचे अशोक आबा यांच्या मार्गदर्शनाखाली लोकवर्गणीतून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी लोकसहभागातून विहीर खणण्याचा निर्णय घेतला आणि
बोल बोल बोल.
लोकवर्गणीतून निधी काढून आज ही मार्गदर्शनातून त्यांच्या आणि निधी गोळा करून गावातून ही विहिरीचं काम चालू आहे. आत्ता सध्या दुष्काळावर मात करण्यासाठी खास विहिरीचं नियोजन करून म्हणजे एकत्रित लोक करून सगळ्या ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेऊन आज विहिरीचं काम खोदकाम होऊन पूर्ण बांधकामाचे आज बांधकाम चालू झालेलं आहे. बस एवढं.
बोला.
उत्तर कोरेगाव तालुक्यामध्ये दहिगाव गावामध्ये आम्ही विहीर खांदली. दुष्काळाची परिस्थिती असताना विहिरीला इतकं भरपूर पाणी लागलं की कायमस्वरूपी त्या पाण्याचा प्रश्न मिटलाय.
आज या ठिकाणी आमच्या दहिगाव गावामध्ये या गेल्या 15 दिवसापासून दिवसाआड पाणी येत होतं, पण आज आमची एक जी विहीर झाली 36 बाय 45 अशा पद्धतीची विहीर झाली. आणि हे विहिरीमुळं असं आम्हालाही वाटतंय की आम्हाला इथून पुढे दुष्काळ हा जाणवणार नाही. आणि हे काम करत असताना कुणीतरी नेतृत्व करावं यासाठी आमच्या गावचे एक उद्योगपती, मुंबईसारख्या ठिकाणी उद्योगपती असताना त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि या कामाला अचानक सुरुवात केली. आणि अचानक सुरुवात केली असताना याला मदत आजपर्यंत आम्ही शासनाचा किंवा इतर कुठला पैसा न घेता लोकसहभागातून हे काम चालू केलं आहे. आणि लोकसहभागाचा विषय जर घेतला तर साधारण 10 वर्षापूर्वी 75 लाख रुपयाचं काम लोकसभेतून लोकसहभागातून या त्या वसना नदीसारखी नदी उकरून 100 बाय 20 फूट 100 फूटहून 20 फूट खोल अशी काढून आम्ही एक साधारण 1.5 किलोमीटरचा पाण्याचा साठासुद्धा केला होता. ज्या काळात उत्तर कोरेगाव दहेगावच्या उत्तर भागाला असणाऱ्या विहीर किंवा बोर आजपर्यंत त्या चालू आहेत. अशा पद्धतीचा आमचा आदर्श आजपर्यंत लोकांनी येऊन ते पाहिले, इतर गावची लोक येत होते, पाहत होते, गावाचा आदर्श घेतला आमच्या. आणि हे काम करत असताना आम्ही आजपर्यंत राजकारण आणलेलं नाही, लोकांचा सहभाग, लोकवर्गणी आणि कुणीतरी पुढे होऊन का होईना पण ते आम्ही आज ह्या वेळेपर्यंत इथपर्यंत पोचलोय. त्यामुळं आमच्या गावचा विकास हा इतर गावांनी घ्यावा, तो एक आदर्श ठरेल. आम्ही आजपर्यंत करताना कुठल्याही दुजाभाव न करता लागणारे पैसे लोकवर्गणी, लोकसहभाग बाहेरून आणून शासनाच्या व्यतिरिक्त एवढं आत्तापर्यंत साधारण 75 लाखापर्यंत गेले आणि हे आत्तापर्यंत जी मधली किरकोळ कामं धरली तर आमचा सहभाग हा 1 कोटीवर जातो, लोकसहभाग कोटीवर जातो आणि याचा आदर्श लोकांनी घ्यावा असं मी आज तुम्हाला सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे झालेल्या कामाचं श्रेय हे गावाला मिळेल. आजी माजी सरपंच असतील, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन असतील, आजी माजी सदस्य असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, मुंबई ग्रामस्थ मुंबईची लोक असतील, गावातील असतील, सर्वांना पुण्याची असतील. पुण्याच्या लोकांनी तर माझा अंदाज 1 किलोमीटर नदी योगेश चव्हाण हा जलमित्र.